आता एक वेगळी बातमी आहे. क्रिकेट खेळून काय भविष्य घडवशील, अभ्यास कर असं जर तुम्ही तुमच्या मुलांना म्हणत असाल तर जरा थांबा. त्यांना आता क्रिकेटचा अभ्यास करून पदवी घेता येणार आहे. मुंबई क्रिकेट असोसिएशन आणि मुंबई विद्यापीठ यांच्या माध्यमातून क्रिकेटमध्ये पदवी घेता येईल. नेमका अभ्यासक्रम कसा असेल, किती वर्ष असेल या सगळ्या संदर्भात माहिती देण्यात आली आहे. मुंबई क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष अजिंक्य नाईक यांच्यासोबत या सगळ्या संदर्भात बातचीत केली आहे सागर कुलकर्णी यांनी. पाहुयात.
कालानुरूप वेगवेगळ्या शिक्षणाच्या पद्धती बदलतात, तसेच कोर्सही बदलतात. आता मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या वतीने क्रिकेटमध्ये पदवी असा नवीन अभ्यासक्रम केला जा सुरू केला जाणार आहे. या संदर्भात मुंबई क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष अजिंक्य नाईक आपल्याबरोबर आहेत. अ, मुळात क्रिकेटमध्ये पदवी हे सुरू करण्याचं कारण काय आणि तो कशा स्वरूपात असेल?
ॲक्च्युली आम्ही मागच्या वर्षीपासून क्रिकेट नॉलेज सेंटर म्हणून अ, मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या वतीने चालू केलं होतं. बेसिकली आहे इंटरनल प्रोग्रॅम्स, कोर्सेस, जेणेकरून आमची जे क्रिकेटर्स आहेत, अ, जे मुंबईसाठी किंवा भारतासाठी खेळू नाही शकत किंवा वेगळे जे क्रिकेट फॉर्मॅट्स आहेत तिकडे खेळू नाही शकत, तर त्यांना कुठेतरी क्रिकेटनंतर एक अ, रोजगार मिळण्यासाठी अ, अभ्यास माहिती असला पाहिजे, नॉलेज असलं पाहिजे. त्याच्यासाठी आम्ही हे last year cricket knowledge centre सुरू केलं. त्याच्यातनंच ही नवीन एक आयडिया आमच्या डोक्यात आली आमच्या ॲपेक्स काउन्सिलच्या, की आपण एक मुंबई युनिव्हर्सिटीशी बोलून एक कम्युनिकेशन क्रिएट करून त्यांच्याकडे अ, जे प्रोग्रॅम्स असतात त्याच्यामध्ये कसं ग्रॅज्युएशन प्रोग्राम करता येईल. तर आमचं जेव्हा चर्चा झाली तेव्हा आम्हाला असं अ, म्हणजे एक कन्क्लुजन निघालं की एक हायब्रिड मॉडेल प्रोग्राम करू शकतो आपण, जिकडे ऑनलाईन क्लासेस असतील, प्रॅक्टिकल त्यात नॉलेज असेल, जेणेकरून क्रिकेटर्सना खेळण्या खेळण्याबरोबर अभ्याससुद्धा करता येईल आणि गव्हर्मेंट जॉब्स असतील, एम एन सीजमध्ये नोकऱ्या असतील. एकदा ग्रॅज्युएशन एका क्रिकेटरचं किंवा कुठल्याही व्यक्तीचं झालं तर त्याला लाईफमध्ये क्रिकेट व्यतिरिक्त अजून काही गोष्टी करता येतील. त्याच्यासाठी मला असं वाटतं की हा ग्रॅज्युएशन प्रोग्राम हा महत्त्वाचा आहे.
या माध्यमातून पुढे शिक्षण घेतल्यावर काय साध्य होईल असं अपेक्षित दिसतं? म्हणजे जो स्पोर्ट्स आहे त्याला आवड असणारा क्रिकेटर, समजा जो विद्यार्थी एखादा ॲडमिशन घेतो तर त्याला फ्युचर प्लान, फ्युचर जॉब्स काय असू शकतात, ऑपॉर्च्युनिटी?
अ, एक तर बघा की बेसिक ग्रॅज्युएशन हे इम्पॉर्टंट आहे. कुठेही तुम्ही गव्हर्नमेंट जॉब बघा किंवा एम एन सी किंवा कुठेही तुम्ही जर गेले तरी, जरी क्रिकेट ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये पण तुम्हाला नोकरी करायची असेल तर तुम्हाला ग्रॅज्युएशन हे मस्ट आहे. अ, वेगळे वेगळे गोष्टी आहेत बघा. आज क्युरेटर्ससुद्धा एम ए कुठेतरी लँडस्केपिंग वगैरे ह्याच्यामधले केलेले असतात, मास्टर्स केलेले, किंवा जे आमचे एन सी एचे प्रोग्रॅम्स असतात level one, level two, level three, तिकडे कोचिंग प्रोग्रॅम्स आहेत. पण हे B C C I monitored programs असतात. पण कुठेतरी एज्युकेशन बॅकग्राऊंड असण्यासाठी मुंबई युनिव्हर्सिटीशी अ, अ, एकत्र येऊन काहीतरी प्रोग्राम ह्या प्लेयर्ससाठी केला पाहिजे अशी आमची इच्छा आहे.
क्रिकेटमध्ये तुम्हाला पदवी घेता येईल असा अभ्यासक्रम सुरू करण्याची भूमिका घेतलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट जितेंद्रसह सागर कुलकर्णी, N D T V Marathi, Mumbai.